जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका व नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा दौऱ्यावर असून आज शुक्रवार दिनांक 27 जून रोजी पंढरपूर येथे पंढरपूर लोकसभा विभाग अंतर्गत शिवसेना पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन मार्गदर्शन केलं. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, Maharashtra राज्य संघटक उद्धव कदम, विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे, जिल्हा प्रमुख अजय दासरी, उपनेते शरद कोळी, पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख जयवंत माने, काकासाहेब उराडे, पंढरपूर तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तपत्रे प्रदान करण्यात आले. शिवसेना उपशहर प्रमुख म्हणून मागील अनेक वर्ष निष्ठावंत शिवसैनिक अशी ओळख असलेले कट्टर ठाकरे समर्थक विजय चंद्रकांत जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. विजय जाधव यांच्या निवडीनंतर त्यांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.